नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आला आहे. मागच्या आठवड्यात नागपूरच्या महाल भागात दोन गटात मोठा राडा झाला होता. या हिंसक संघर्षात मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली, वाहन फोडण्यात आली, वाहनांना आगी लावण्यात आल्या. हिंसक झालेल्या जमावाने दगडफेक केली. परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करणारे पोलीस आणि आग विझवण्यासाठी पोचलेले अग्निशमन दलाचे जवान यामध्ये जखमी झाले. एका महिला पोलिसाचा विनयभंग झाला. या हिंसाचारात एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून हा सर्व वाद झाला. काही अफवा पसरवण्यात आल्या. या सगळ्या हिंसाचारामागचा मास्टरमाइंड फहीम खानच्या घरावर आज बुलडोझर चालवण्यात आलाय. नागपूर महापालिका फहीम खानच्या निवासस्थानावर हातोडा चाललाय. EWS अंतर्गत NITने 30 वर्षाच्या भाडेतत्वावर हे घर त्याच्या परिवाराला दिलं होतं. त्याच्या आईच्या नावावर हे घर आहे. नागपूर महापालिकेकडून नोटीस बजावण्यात आली आहे. आज फहीम खानचं घर तोडण्याची कारवाई सुरू झाली. यशोदानगर परिसरात हे घर असून याआधी फहीम खानला नागपूर हिंसाचार प्रकरणात अटक झाली. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आहे. आज नागपूर महापालिका कारवाई करणार आहे. 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी संकेत दिले होते की जे या प्रकरणात दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्यांच्याकडून नुकसान भरपाई वसूल केली जाईल. फहीम खानच्या घरावर अनधिकृत बांधकाम असेल तर त्यावर हातोडा चालवला जाईल. नागपूर महापालिका ॲक्शन मोडवर आता आली आहे. नोटीस बजावल्यानंतर त्यांनी संपूर्ण घर खाली केलं आहे. आता फहीम खानच्या घरी कोणीच नाहीये.